नापिकी धन्यवाद अध्यक्ष महोदय नापिकी आणि कर्जामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा जो आत्महत्येचा आकडा आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे आणि तो फार तो फार चिंताजनक आहे आणि अशा पद्धतीनं जर राहिलं तर निश्चितच महाराष्ट्राचा शेतकरी हा पुन्हा पुन्हा आत्महत्येकडे वळेल महाराष्ट्र सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी त्यांना कर्जमाफीचं त्यांच्या जाहीरनाम्यात आश्वासन दिलं होतं परंतु आजपर्यंत या महाराष्ट्र सरकारनं आमच्या देवाभाऊनं कर्ज वाजून माफ करण्याचं कुठलाही कुठलाही विषय घेतला नाही कुठला कुठली तारीख दिली नाही फक्त माफ करू एवढंच बोलतात मी विनंती करेल आपल्या माननीय पंतप्रधानांना की आपल्या पंतप्रधानांच्या मतानं महाराष्ट्र सरकार पूर्णतः ऐकते आमचे देवाभाऊ ऐकतात त्यांच्याशिवाय त्यांचं पानसुद्धा हलत नाही म्हणून पंतप्रधान महोदयांनी त्यांना सक्त आदेश द्यावे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे कर्जमाफी केली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं ठामपणानं पंतप्रधानांनी सांगितलं पाहिजे अशी आरोपच्या माध्यमातून करतो